ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. मित्रांनो, आपण जात आहे पेरणी करण्यासाठी. मागं पाहू शकता तुम्ही, पांबर वखर ठेवलेला आहे आणि आपण बैलगाड्यामध्ये साहित्य ठेवून आपण जात आहे हळूहळू शेतामध्ये. आज आपल्याला पेरायचं आहे बाजरी आणि भुईमुंग असं पेरायचं आहे मित्रांनो. तर आपण आता सकाळी सकाळी निघालो शेतामध्ये बैलगाड्या घेऊन. तुम्ही पाहू शकता, लवकरच जात आहे आपण हळूहळू. आपली बैलजोडी आहे, बैलजोडीने जात आहे हळूहळू. मित्रांनो, आपण असं जात आहे शेतामध्ये, कारण की आपलं शेत आहे ना खूपच लांब आहे, म्हणून आपल्याला जवळजवळ 5 ते 6 किलोमीटर जावं लागतं आहे बैलगाड्याने, कारण की खूपच लांब लांब असल्यामुळे आपल्याला लवकर निघावं लागतं, कारण की जेणेकरून आपल्याला टाईम होणार नाही. टाईम तो होणारच आहे, असं काही नाही, टायमिंग काही विषय नाही, पण आपल्याला जाण्यासाठी टाईम लागतो, म्हणून आपण लवकर निघालो तर तिथं थोडंसं लवकर पोहोचू, तर आपण लवकर पोहोचतो. म्हणून आपल्याला लवकर लवकर निघावं लागतं. पण तिथे लवकर आपलं जे काम असेल तिथं पेरणीचं काम ते लवकरात लवकर आपण हातात घ्यावं लागेल. तर आपण जात आहे, लवकर लवकर जाण्याचा प्रयत्न करत आहे शेतामध्ये जाण्याचा. पण परंतु आपली बैलगाडी आहे, बैलगाडीने आपण हळूहळू जाणार आहे. तर आपलं जे काय आपलं काम असेल ते करण्यासाठी आपण जातो शेतामध्ये. इतर काम भरपूर आहे आपल्या हातात. सध्या पेरणीचं सीझन चालू आहे आपल्या शेतकऱ्यांचा. सर्व शेतकरी पेरण्यासाठी सगळे पेरण्याची सुरुवात भरपूर झालेली आहे. तर म्हणून पेरणी झाली का मग नंतर ते कामाचे हे होणार आहे. मित्रांनो, सर्व पाऊस झाल्यामुळे सगळं हिरवंगार वातावरण झालेलं आहे. सर्व डोंगरांना, सर्व रस्त्याच्या कडेला सगळं हिरवंगार वातावरण निर्माण झालेलं आहे मित्रांनो. लय भारी वाटतं असं सर्व वातावरण पाहून. मित्रांनो, हिरवंगार वातावरण आहे, डोंगरामध्ये जावायला लय भारी वाटतं आपल्याला, जाण्या येण्यासाठी पण खूप भारी वाटतं आपल्याला. आणि असं डोंगरावर फिरायला म्हणा, शेतात फिरायला म्हणा, हिरवंगार वातावरण खूप भारी भारी वाटतो. आणि शेतामध्ये जायला पण खूप आनंद वाटतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांमध्ये सर्व हिरवंगार वातावरण पाहायला मिळतो आपल्याला. आणि शेतात गेल्यावर आपल्याला सगळं भरलेलं दिसतं आपलं शेत, तर आपल्याला लई भारी वाटतं. म्हणून आपण शेतामध्ये जातो. शेतामध्ये आपण जे काही काम असते ते आपण करतो मित्रांनो. तर पण असं आपलं कामकाज सुरू राहणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. टाटा, बाय.